आज फिटनेस संबंधी विधानसभेमध्ये त्यांना निर्णय घ्यावा लागला. तुम्हाला सांगतो, इंडियाच्या खाली विधानसभेमध्ये मंत्र्यांनी जे निवेदन केलेलं आहे त्याचा पूर्ण भाग आता फिटनेसचा प्रश्न संपला, आमचा विजय झाला. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे कल्याणकारी मंडळाचं काम, त्यांचं शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, पेन्शनचा प्रश्न आहे आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे की त्यांच्या कर्जाचं काय करणार. हे रियाज सय्यदला घेऊन भविष्यामध्ये अशी लढाई लढेल की एकही रिक्षावाला उपाशी राहणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आणि हा जबरदस्त
आज विधानसभामध्ये रिक्षा चालकांना जे विलंब 50 रुपये दंड प्रतिदिवस जे दंड होतं ते दंडाची आज स्थगिती आणण्याची घोषणा आज करण्यात आलेली आहे. आणि त्याचमुळे आज सर्व रिक्षा चालकांनी आणि सर्व संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी मिळून आज मौलाली चौका येथे आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. संयुक्त कृती समिती जे आहे आमची सोलापूरची, त्यांनी 16 तारखेला बंदची हाक दिलेली होती. त्या बंदमध्ये आम्ही सर्वप्रथम सोलापुरातील सर्व रिक्षा चालक बंद, रिक्षा आपले बंद ठेवणार होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना घेराव करण्याची आमची चलो पंढरपूर हे मोहीम राबवण्यात येणार होती. त्याची पूर्ण तयारी झालेली होती. पण माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जसे आम्हाला आश्वासन दिलेले होते की एकादशीच्या अगोदरच तुम्हाला आनंदाची बातमी आम्ही देऊ, त्याप्रमाणेच आज आम्हाला आनंदाची बातमी मिळालेली आहे. आणि ते आनंदाची बातमी ऐकताच सर्व रिक्षा चालकांनी आज इथे येऊन जल्लोष साजरा केलेला आहे. तर आम्ही सरकारचा आणि सर्व संघटनांचा जे संयुक्त कृती म्हणून आम्ही संघटना बनवली होती ते सर्व संघटनांचा आम्ही आभार व्यक्त करतो आणि सरकारचाही आभार व्यक्त करतो. आणि याचप्रमाणे येणाऱ्या काळात ऑटो रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये जे मोठ्या प्रमाणात खुले परमिट झालेले आहेत, ते खुले परमिट बंद करण्यासाठी लढा देणार आहे. त्याचप्रमाणे फोटोशूट ई चलनसाठी जे आज रिक्षा चालकांवर खूप मोठा अन्याय होत आहे, त्या अन्यायाविरोधात ही लढा देण्यासाठी आम्ही सज्ज आहे. आणि याचप्रमाणे कल्याणकारी महामंडळासाठी एक मोठी मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे आणि ते कल्याणकारी मंडळ 1000 कोटीपर्यंत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष संयुक्त कृती समितीचा चालू राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
अळम मास्तर नेतृत्वाच्या खाली, रियाजभाई सय्यदच्या खाली जे पण निर्णय झाला आहे, एक नंबर निर्णय झाला आहे. आम्हाला खुशी आहे रिक्षाबद्दल की आमचा जे 50 रुपये जे दंड होता ते निर्णय पूर्ण नील केले. आम्हाला हे लई खुशी झाली, त्याबद्दल आम्ही आज आभारी आहे, गव्हर्नमेंटचा आभारी आहे आम्ही. त्याबद्दल आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जेव्हा मला फोन आला त्या टायमाला एवढा खुश झालो. माझ्यासोबत जे जे पण होते रिक्षावाले सगळ्यांना घेऊन एन्जॉय केलो, पण एवढा आनंद झाला आज आम्हाला.
ज्याला आपण एक 50 किंवा 100 रुपये कमवू शकत नाही त्याला लाख लाख रुपये दंड हा सरकारकडनं माफ झाल्याबद्दल आम्ही सरकारचं आणि आपल्या महासंघाचं हार्दिक अभिनंदन करतो.
येऊन आमच्या सर्व रिक्षा चालकांचे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल आपलं परत एकदा आभार व्यक्त करून माझे विचार व्यक्त करतो की आज दुपारी 2च्या दरम्यान एक आनंदाची बातमी मोबाईलवर झळकली. ते झळकल्या झळकल्या की प्रत्येक रिक्षा चालकाच्या चेहऱ्यावर एक उत्साही वातावरण तयार झालं. त्यातच एवढी खुशी, एवढं समाधान वाटलं की एकनाथ शिंदे आदरणीय मुख्यमंत्री यांचा आम्ही मनापासून अभिनंदन करतो की त्याने आमची रिक्षा चालकाची व्यथा वळखून व आमचे जे उचललेले कठोर पाऊल त्याची त्यांना दिशा समजली आणि त्याने दोन पाऊल मागं होऊन आम्ही रिक्षा चालकाच्या बाजूने त्यांनी आम्हाला दंड माफ करून जाहीर केले. तर ह्या अगोदर मी मोर्चात सांगितलं होतं की हे सरकार हलेगी जरूर, उसको हिलाने वाला चाहिए. रिक्शा वालों की क्या ताकत है ये मैं पहले बताया था कि जंग के मैदान में जब हम अड़ जाते हैं, पाँव नितिन गडकरी तो क्या एकनाथ शिंदे के भी उखड़ जाते हैं. आज वो पाँव उनके उखड़ गए और हमें रिक्शा वालों को एक न्याय मिला. हमारी सबसे बड़ी जीत है. इनकलाब जिंदाबाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
संघटना संयुक्त महासंघाचं रियाज भाई यांचं मी अभिनंदन करतो. त्यांचं बाकीचे सगळे समिती आहेत ना, त्यांचं पण अभिनंदन करतो. कसं एवढं मोठं आपलं आज विजय झालेला आहे, तर कसं आहे 50 रुपये दंड ते माफ झालेलं आहे. बाकीचं आणखी रियाजने सांगितलं तसं कसं आहे, सगळ्या संघटनेने एकत्रित झाले, सगळ्यांनी जल्लोष केलं, हे सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.